निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे आहेत. त्या शिक्षणाने डेंटिस्ट आहे, म्हणजे दातांच्या डॉक्टर आहेत, परंतु दातांच्या डॉक्टरबरोबरच त्यांनी खरं तर डॉक्टर शिक्षण क्षेत्रामध्ये देखील काम केलेलं आहे. ग्रामोदय ट्रस्ट नावाचं जे शिक्षण संस्था आहेत त्या त्या चालवतात, त्याच्यामध्ये त्या सक्रिय आहेत. लहान मुलांसाठी विशेष करून त्यांचं काम आहे, लहान मुलं आणि शालेय शिक्षण याच्यावर त्यांचं काम आहे. आणि त्यांचा जन्म तसा चेन्नईचा आहे, त्याच्यामुळं त्या जरी सांगलीला त्यांचं माहेर असलं तरी त्या जन्माने चेन्नईचे आहे, त्याच्यामुळं त्यांची मराठी, हिंदी, इंग्लिश बरोबर तमिळ भाषेवर देखील त्यांचं प्रभुत्व आहे. आणि त्याच्यामुळं अनेक भाषा त्यांना येतात आणि अनेक पद्धतीने उच्च शिक्षित आहेत. परदेशात देखील त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्या काम करतील असं मला खात्री आहे. त्यामुळे हे सगळे जे परिचय आपल्याला करून देण्यासाठी आज खरं तर बोलवलं होतं, कारण एक शब्द आम्ही खरं तर नामदार थोरात साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी आणि आम्ही दिला होता की उमेदवार आम्ही देत असताना ते जनतेच्या मनामधले चांगल्या चारित्र्याचे, उच्च शिक्षित, तरुण, अनुभवी असा सगळा बॅलन्स करून आम्ही उमेदवार देण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्या पद्धतीने अकरा अनुभवी आणि वीस जे आहे ते नवीन चेहरे देण्याचं काम संगमनेर सेवा समितीने केलेलं आहे. ओबीसी असेल, शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल शेड्यूल कास्ट असेल त्याच्यामध्ये देखील चांगले नावं देण्याचा प्रयत्न केला आहे. ओबीसीमध्ये देखील छोट्यातल्या छोट्या ओबीसी समाजापासून ते मोठ्यातल्या मोठ्या ओबीसी समाजापर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व आम्ही या निवडणुकीमध्ये दिलेलं आहे. आम्ही अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि राजस्थानी समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. सगळे जाती धर्म सगळ्यांना या शहरामध्ये जेवढे म्हणून जाती धर्माचे लोक आहेत त्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. व्यावसायिकांपासून तरुणांपर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक जबरदस्त टीम आज संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून पुढे आलेली आहे. सगळ्यात मोठं आव्हान जर निवडणुकीच्या नंतर काय असणार आहे तर ही जी शहराची घडी बिघडलेली आहे मागच्या दोन तीन वर्षात प्रशासक काळामध्ये, तिला पुन्हा एकदा तातडीने सुरळीत करणं हे आमच्या सगळ्यांच्या समोर एक आव्हान असणार आहे. विशेष करून मागच्या एक वर्षामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण नगरपालिकेमध्ये आणि एकंदरीतच शहरात झालं त्याला देखील पूर्ववत करणं हे आमच्या समोरचं एक आव्हान असणार आहे आणि ते निश्चित आम्ही योग्य रीतीने पार पाडू. आज आपल्याला या ठिकाणी यासाठी निमंत्रित केलेलं आहे की संगमनेर सेवा समितीच्या नावाने आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही ही एक सेवा समिती तयार केलेली आहे, जी सेवा समिती संगमनेरकरांना पुढील पाच वर्ष त्यांची सेवा करेल. नगरसेवक म्हणजे हे खरं तर जनसेवक असतात. जनतेची सेवा करणं हे नगरसेवकांचं एक प्रथम कर्तव्य असतं आणि म्हणून ही टीम जी आहे ही अत्यंत चांगल्या पद्धतीची टीम असली पाहिजे असा एक हेतू होता. आणि लोकांमधून देखील एक मागणी होती की तुम्ही चांगल्या पद्धतीच्या लोकांना संधी द्या, जे अनुभवी असतील, त्याचबरोबर काही नवीन चेहरे असतील, काही तरुण असतील, काही उच्च शिक्षित असतील, असं सगळ्या प्रकारच्या लोकांना तुम्ही संधी द्यावी अशा पद्धतीचा प्रयत्न हा खऱ्या अर्थाने होता. आणि म्हणून त्या प्रयत्नांनी आज ही सगळी टीम या ठिकाणी आपल्यासमोर सादर करताना मला विशेष आनंद होतोय. आमचे उमेदवार जे आहेत ते अनुभवी आहेत, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आपले जे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित असतील, चांगल्या घरातले असतील, चांगल्या चारित्र्याचे असतील, कुठल्याही पद्धतीचे आरोप किंवा गुन्हे अशा पद्धतीचे नसलेले अत्यंत चांगल्या पद्धतीचे उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही संगमनेर सेवा समितीच्या वतीने केलेला आहे आणि त्यांचा परिचय करून देताना मला विशेष आनंद होतोय. खरं तर आज प्रभाग क्रमांक एक मधून ज्या उमेदवार पहिल्या दिलेल्या आहेत त्या सौ सीमाताई महेश खटाटे या उमेदवार आहेत आणि त्यांचं त्या गृहिणी म्हणून जरी काम करत असल्या तरी त्यांनी कायमच महिलांसाठी विशेष करून गोविंदनगर परिसरामध्ये त्यांनी कायम कार्यचे क्रिकेट पासूनचा सहकारी असलेले सचिन जाधव असेल आणि त्याची पूर्ण सर्व टीम असेल, सचिनची त्या बहीण आहेत आणि कायमच सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या हे परिवार आहे. त्यांच्या आई देखील अतिशय सामाजिक क्षेत्रात अग्रेसर होत्या, त्या शिक्षिका होत्या, रिटायर झालेल्या शिक्षिका आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक एक मधूनच आमचे ज्येष्ठ उमेदवार दिलीप काका पुंड आहेत. दिलीप पुंड साहेबांची ओळख करून देण्याची काही संगमनेरकरांना आवश्यकता नाही. दोन वेळा नगराध्यक्ष म्हणून, अनेक वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी या शहरामध्ये काम केलेलं आहे. आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्या गणेशनगर जनतानगर परिसरामध्ये आपण आज बसलेलो आहे, या गणेशनगर परिसरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने घर टू घर संपर्क असलेले आणि विशेष करून म्हणजे मला छोटं उदाहरण सांगायचं आहे की भाजी मंडई गणेशनगरची जी झाली ती त्यांच्या संकल्पनेतून झाली. अनेक ठिकाणी भाजी मंडई आपण करतो पण ते यशस्वी होत नाही. ते यशस्वी करायचे असेल तर थोडीशी लोकांना शिस्त असावी लागते. ती स्वयंशिस्त गणेशकर गणेशनगरच्या परिसरामध्ये लोकांना त्यांनी करून दिली. म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांना त्यांनी तिथं त्या परिसरामध्ये त्या वॉर्डामध्ये शिस्त ठेवलेली आहे की आज लोकांना त्या भाजी मंडईच्या वतीने मत भाजी मंडईमध्ये फार मोठा त्यांना तिथं फायदा होतो आणि लोकांना रस्त्यावर कोणालाही ते बसू देत नाही, कोणाचे अनधिकृत तिथे कामं होऊ देत नाही. अशा पद्धतीचा एक चांगला वॉर्ड त्यांनी खऱ्या अर्थाने बांधलेला आहे आणि म्हणूनच ते लोकांच्या पाठीशी कायम उभे असतात. प्रभाग क्रमांक दोन मध्ये जे उमेदवार आहेत ते तीन चार प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवार आहेत भारत बोराडे. तर भारत बोराडे जे आहेत ते व्यावसायिक आहेत. अमोल कुशनच्या माध्यमातून त्यांनी व्यवसायामध्ये एक चांगलं काम केलेलं आहे. एक प्रतिष्ठित आणि असताना देखील सामान्य माणसामध्ये मिसळणारा हा परिवार आहे. सगळ्या लोकांबरोबर मालदाड रोड परिसर असेल, कुंथुनाथ सोसायटीपासून ते मालदाड रोड पर्यंत सगळ्या एरियामध्ये, सगळ्या विभागामध्ये त्यांचा अतिशय चांगला जनसंपर्क आहे. प्रभाग क्रमांक दोन ब मधून सौ अर्चना सुभाष दिघे या उमेदवार आहे. मला तर खरं म्हणजे हे आमची स्टार प्रचारक उमेदवार आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. की सुभाष दिघे आणि अर्चना दिघे हे एक असं उदाहरण या संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही देतोय की सह्याद्री कॉलेज शेजारच्या रामनगर जे वसाहत आहे, रामनगर गांधीनगर, त्याच्यामध्ये राहणारं हे दाम्पत्य आहे आणि इतके वर्ष त्याचं सुभाषचं प्लंबिंगचा काम आहे, परंतु तो सामाजिक क्षेत्रात कायम अग्रेसर असतो. जे सिद्धिविनायक मंदिर आपलं ऑरेंज कॉर्नरला आहे तिथे आता त्यांना त्यांना रूममध्ये त्यांची व्यवस्था त्या मंदिराच्या लोकांनी केली होती. ते मंदिरची देखभाल करण्याचं काम देखील हा परिवार करतो आणि अतिशय सामान्य म्हणजे सामान्य परिवारातून येऊन देखील आम्ही फक्त त्यांच्या जनसंपर्काच्या आणि त्यांचे जे सामाजिक कामाची त्यांना जी आवड आहे त्याच्या भरोश्यावर खऱ्या अर्थाने त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून सौरभ विवेक कासार हे उमेदवार आहेत. तरुण तडफदार युवक आहेत, व्यावसायिक आहेत, व्यवसायाच्या बरोबरच सामाजिक कामाची आवड आहेत आणि अत्यंत मोठा असा मित्र परिवार सौरभचा संपूर्ण शहरात आहे. शहरातल्या प्रत्येक भागामध्ये त्याचे मित्र आहेत आणि नवीन व्यावसायिक मुलांना व्यवसायामध्ये कसं आणता येईल, त्यांच्यात रोजगार निर्मिती कशी करता येईल अशा पद्धतीचा त्याचा प्रयत्न असतो. दरवर्षी चार पाच तरी नवीन मुलांना नवीन व्यवसाय काढून देणं, त्यांना व्यवसायात आणणं आणि त्याच्या माध्यमातून पन्नास शंभर लोकांच्या रोजगाराची संधी दरवर्षी उपलब्ध करून देणं असा त्याचा कायम संकल्प असतो. म्हणजे स्वतः फक्त पैसे कमवायचे आणि स्वतःचा व्यवसाय करायचा इतक्या पुरतं मर्यादित न राहता अजून लोकांना कसं व्यवसायात आणता येईल आणि रोजगार निर्मिती कशी करता येईल असं काम सौरभच्या वतीने चाललेलं असतं. सौ शोभाताई बाळासाहेब पवार या देखील एक अनुभवी नगरसेविका आहेत. त्यांनी नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष काम केले. त्यांचे पती बाळासाहेब पवार सर हे देखील एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये डॉक्टर सुधीर तांबेंच्या बरोबर नगरसेवक म्हणून काम करत होते. आणि एवढं अनुभव असताना देखील बाळासाहेब पवार सरांचा इतका दांडगा जनसंपर्क आहे की प्रत्येक घराघरामध्ये मालदाड रोड परिसर असेल, ज्या ज्या वॉर्डात ते काम करतात, मग अगदी पंचायत समितीच्या इकडचा गुंजाळमाळा असेल, पवारमाळा असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांचा प्रचंड असा जनसंपर्क आहे. प्रभाग क्रमांक चार मधून सौ प्राची अमोल कवडे या उमेदवार आहेत. प्राची ज्या आहेत त्या उच्च शिक्षित आहेत. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर रुग्णसेवा ही शिवाजीनगर परिसरामध्ये केली होती. शिवाजीनगरमध्ये त्यांचं वास्तव्य असतं. त्यांचे पती जे आहेत अमोल कवडे हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि मराठा समाजाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आणि कामामध्ये देखील त्यांचा सहभाग होता आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. क्रिकेटच्या माध्यमातून त्यांनी अमोलचं देखील फार मोठं एक नेटवर्क जे आहे ते संगमनेर शहरामध्ये आहे. अनेक क्रिकेटच्या मुलांना सहकार्य करण्याचं काम अमोल करतात. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक चार ब मध्ये खरं तर किशोर भाऊ हिरालाल पवार हे उमेदवार आहेत. किशोर भाऊंची पण संगमनेर शहराला ओळख करून देण्याची काही आवश्यकता नाही. प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये किशोर भाऊ हे हजर असतात आणि हे बघत नाही की माझ्या वॉर्डातला हे का कुठला माणूस आहे, कुठलाही माणूस असो, किशोर भाऊ हे त्याच्या सुखदुःखात असणार. दवाखाना असो किंवा त्याचं म्हणजे अगदी अंत्यविधी करण्यापर्यंत कोरोनाच्या काळात तर ह्या लोकांनी मग ते सगळे जे सिनियर लोक आहेत यांनी इतकं काम केलं की लोक आज त्याची जाणीव खऱ्या अर्थाने ठेवतायत. रंगार गल्ली सोमेश्वर मित्रमंडळाचे ते अध्यक्ष आहेत, जो मानाचा गणपती आपला. प्रभाग क्रमांक पाच जनतानगर परिसरामध्ये त्या कार्यरत आहे, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांचे पती डॉक्टर निलेश सातपुते आणि हे दोघंही डॉक्टर अनुराधा हे अत्यंत चांगली रुग्णसेवा करतात. डॉक्टर शिवाजीराव सातपुते यांचा एक वारसा समाजसेवेचा ते पुढे चालवतात. ते देखील या ठिकाणी नगरसेवक म्हणून त्यांनी पूर्वी काम केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते आहेत. जी डॉक्टरांची जी संघटना आहे निमा, त्याच्यामध्ये पण त्या गेल्या बावीस वर्षांपासून कार्यरत आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये विश्वासराव रतन मोतडक विश्वास काका या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. ते नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. जनतेतून निवडून आलेले पहिले नगराध्यक्ष म्हणून त्यांची खऱ्या अर्थाने ओळख आहे. आणि संगमनेर शहरामध्ये डॉक्टर सुधीर तांबेंच्या माध्यमातून जे दूरदृष्टी ठेवून जे व्हिजन ठेवलं होतं त्या व्हिजनला खऱ्या अर्थाने पूर्ण नेण्याचं काम दिलीप पुंड असतील, विश्वास काका असतील, या सगळ्यांनी केलं. संगमनेरचं स्टेडियम जे आहे ते त्यांच्याच काळामध्ये झाले. अनेक मोठे मोठे कामं हे विश्वासराव मुर्तडक यांच्या काळात झाले आणि विश्वासराव मुर्तडक देखील या संपूर्ण जनतानगर, चैतन्यनगर, इंदिरानगर परिसरात प्रत्येक घराघरामध्ये त्यांचा संपर्क आहे. विशेष करून कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जे काम केलं ते अत्यंत महत्त्वाचं काम होतं आणि मोठा संपर्क त्यांचा या ठिकाणी राहिलेला आहे. प्रभाग क्रमांक सहा मधून सौ वनिता संजय गाडे या उमेदवार आहेत. आमचे मित्र आणि संजय उर्फ पिंटू भाऊ गाडे हे अतिशय सक्रियपणे इंदिरानगर परिसरामध्ये गेले अनेक वर्ष काम करतायत. मागच्या वेळेसही त्या निवडणूक लढल्या होत्या, थोड्या मताने त्यांचा पराभव झाला होता, परंतु पराभवाने खचून न जाता त्यांनी पाच वर्ष कायम जनतेमध्ये ते राहिले. पिंटू भाऊ पण राहिले आणि वहिनी पण, आमच्या वनिता वहिनी पण राहिल्या. आणि अत्यंत म्हणजे म्हसोबाचं मंदिर असेल इंदिरानगरमधलं, मावलाईचं मंदिर असेल, कोणतंही धार्मिक सामाजिक काम असेल, प्रत्येक क्षेत्रात हे दोघं पुढे राहिले. खरं तर संजय मंडलिक हेच निवडणूक लढण्यास इच्छुक होते, परंतु आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या समीकरणांमध्ये अनेक वेळा आपल्याला काही गोष्टी कॉम्प्रोमाइज करावं लागतात, म्हणून त्यांना त्यांच्याऐवजी त्यांनी त्यांच्या पत्नी, ज्या महिलांमध्ये ज्यांचं फार मोठं काम आहे, अशा वनिता गाडे या उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधूनच गजेंद्र बजाबा अभंग हे देखील अत्यंत अनुभवी नगरसेवक म्हणून त्यांनी संगमनेर शहरात काम केलं. गजन नानाचं कामाचं वैशिष्ट्य म्हणजे घराघरामध्ये गजन नानाचा संपर्क आहे. प्रत्येक घरातलं, मग ते रेशन कार्ड काढायचं काम असो, म्हणजे गजन नाना आमच्याकडे आजपर्यंत आलाय ते कायम सामान्य गोरगरीब माणसाचे कामं घेऊनच आलेलं आहे. कधी स्वतःचं काम कधी घेऊन आला नाही. संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी खरं तर या तालुक्यामध्ये जे काम केलं ते आजपर्यंत, म्हणजे सुरेश थोरात आणि गजन अभंग या दोघांनी जे संजय गांधी निराधारचं काम केलं ते आजपर्यंत कोणी करू शकलेलं नाही, हे देखील मला या ठिकाणी विनम्रपणे सांगायचंय. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात मधून सौ मालती धनंजय डाके वहिनी या ठिकाणी उभे आहेत. त्यांनी पूर्वी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. धनुभाऊ डाके असतील किंवा मालती वहिनी असतील, मालती वहिनींचं वैशिष्ट्य त्यांचा स्वभाव आहे, त्या त्यांच्या अतिशय मितभाषी आणि सगळ्यांबरोबर एकदम चांगल्या मिळून मिसळून राहायचं त्यांचा जो स्वभाव आहे, त्याच्यामुळं त्यांनी एक डाके परिवाराचा जो वारसा आहे समाज समाज क्षेत्राचा तो त्या अत्यंत समर्थपणे पुढे चालवत आहेत. प्रभाग क्रमांक सात ब मधून नितीन बाजीराव अभंग या ठिकाणी उमेदवार आहे. ते पूर्वी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत, अनेक विभागांचे ते सभापती म्हणून काम केलेलं आहे. महात्मा फुले ग्राहक भांडारचे देखील संचालक म्हणून ते काम करतायत. गोडाजी अभंग पतसंस्थेतही होते.
नितीनचा एक वैशिष्ट्य असं आहे की नगरपालिकेच्या प्रशासनाचा जो अभ्यास आहे नितीनचा, तो वाखवण्याजोगा अभ्यास आहे. त्यांचे वडील बाजीराव अभंग देखील नगरपालिकेत त्यांनी अनेक वर्ष सेवा दिलेली आहे आणि म्हणून ते लहानपणापासून नगरपालिका हा विषय त्यांचा अत्यंत अभ्यासाचा विषय आहे आणि त्याच्यातूनच त्यांची प्रशासन करत असताना खूप मोठी मदत या ठिकाणी होत असते. प्रभाग क्रमांक आठ मधून सौ दीपाली जीवन पंचारिया या उमेदवार आहेत. दीपाली ताई या तशा मूळच्या कोकणे परिवारातल्या आहेत, परंतु जीवन पंचारिया यांच्या सुविज्ञ पत्नी आहेत आणि जीवन पंचारिया आणि दीपाली ताई या दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे ते कायम समाजातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या सामाजिक धार्मिक कार्यक्रमामध्ये ते सक्रिय असतात. त्याच्यातून जीवन तर सेवादलाच्या माध्यमातून अत्यंत सक्रियपणे काम करतात. गावातल्या पर एवढं वर्ष काम करताना देखील जीवन पंचारियांनी कधीही कोणत्याही पदाची अपेक्षा ठेवली नाही, कोणत्याही पद्धतीने कधी मोठेपणाची अपेक्षा ठेवली नाही. जे मिळेल ती जबाबदारी पार पाडण्याचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी आजपर्यंत काम केलं आणि म्हणून खरं तर त्यांना ही संधी मिळाली. प्रभाग क्रमांक आठ मधून ब मधून श्री गणेश रंगनाथ गुंजाळ हे या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. नवीन नगर रोड अभिनव प्रतिष्ठान मित्रमंडळाचे अध्यक्ष, जिल्हा बॉडी बॉडी बिल्डिंगचे अध्यक्ष, अ, युवक काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. त्यांच्या आई मागच्या वेळेस नगरसेविका म्हणून होत्या. मॅडम जे आहेत त्यांचा प्रचंड मोठा जनसंपर्क हा विद्यानगर, अभिनव नगर आणि त्या सगळ्या परिसरामध्ये आहे. गणेशचा मित्रपरिवार जो आहे तो फक्त संगमनेर शहरातच नाही तर तालुक्यात आणि जिल्ह्यात देखील अतिशय मोठा मित्रपरिवार आहे. मोठ्या पद्धतीचा जनसंपर्क हा गणेशचा आहे. विशेष करून जो सुशिक्षित वर्ग ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियाचं प्रतिनिधित्व गणेश करतात आणि त्या एरियामधल्या मग ते डॉक्टर असो, इंजिनियर असो, कोणत्याही समाजाचे असो, तिथं गणेश अ, गुंजाळ यांच्या परिसरात जवळजवळ सगळ्या समाजाचे लोक राहतात आणि प्रत्येक समाजाच्या माणसाबरोबर अत्यंत घरगुती संबंध त्यांनी तयार केलेले आहेत. अमर कतारी या उमेदवार आहेत. आपल्या शिवजयंती उत्सव समितीचे आणि शिवसेनेचे, अ, तालुका प्रमुख म्हणून अमर कतारी यांनी काम केलं होतं. त्यांच्या त्या सुविज्ञ पत्नी आहेत. शिवभोजन थालीच्या माध्यमातून गरजूंना कायम त्यांनी मदत केली आणि शबरी प्रतिष्ठान नावाचं एक महिला बचत गटाचं देखील त्या काम करतात. त्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा ब मधून शैलेश राजगोपाल कलंत्री आहेत. हे देखील शैलेश कलंत्री संगमनेर शहरातील एक, अ, प्रसिद्ध असे, अ, नगरसेवक आहेत. लोकांच्या सुखदुःखात जाणं, अतिशय मितभाषी आहे, वैयक्तिक लाभाच्या योजना मदत करणं हा त्यांचा स्वभाव आहे आणि हे सगळं करत असताना कुठेही, अ, आवाज चढून बोलणे नाही, कोणावर आरडाओरडा करणे नाही, कोणाला दमदाटी करणे नाही, म्हणजे अत्यंत स्वभाव आणि सरळ स्वभावाचे हे शैलेश कलंत्री या ठिकाणी उमेदवार आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक चौदा मधून सौ नंदा मुकुंद गरुडकर या उमेदवार आहेत. मुकुंद भाऊ गरुडकर जे आहेत ते सोमेश्वर रंगारगल्ली मित्रमंडळाचे अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून काम करतायत. नंदाताई जे आहेत त्या निराळी समाजाच्या जे संघटन आहे त्याच्यामध्ये अतिशय सक्रिय आहे आणि जो ओबीसी समाजामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम मुकुंद भाऊ आणि नंदाताईंचं आहे. त्यांचे मुलं देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात. चंद्रशेखर चौक असेल आणि सगळं परिसर असेल तिथे अत्यंत घराघरामध्ये या गरुडकर परिवाराचे संबंध आहेत. प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये प्रसाद जयवंतराव पवार आहेत. प्रसाद देखील गेले दोन तीन वर्ष आपण पाहतो की त्यांनी प्रभाग क्रमांक चौदा मध्ये ज्या पद्धतीची तयारी केलेली आहे की स्वतः उभं राहून काम करून घेणं हा खऱ्या अर्थाने म्हणजे मला शंभर टक्के खात्री आहे की किशोर भाऊंचा जो कामाची पद्धत आहे तशीच पद्धत जी आहे ती प्रसादची देखील तिथं असणार आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मधील उमेदवार आपले लाला मुजीब खान अब्दुल खान पठाण हे देखील अत्यंत तरुण तडफदार असा उमेदवार आपण या ठिकाणी दिलेला आहे. प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये तो कायम हजर असतो. मित्रांचा मोठा समूह त्याचा आहे. स्वतःवर त्याच्यावर फार मोठं दुःखद प्रसंग मागच्याच महिन्यामध्ये झालेला आहे, परंतु लोकांच्या आग्रहास्तव, मुलांच्या सगळ्या मित्रांच्या आग्रहास्तव तो या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की असे जे तरुण नगरसेवक आहेत त्यांचं आम्ही जोडी लावण्याचा प्रयत्न खरं तर केलेला आहे. प्रभाग क्रमांक पंधरा ब मध्ये नसीम नसीम बानो इसाक खान पठाण या इसाक भाईंच्या मिसेस आहेत, आमच्या चाची आहे आणि त्याही दुसऱ्यांदा आता नगरसेविका होत आहेत. आणि इसाक भाई जे आहेत आपल्याला माहिती आहे की इसाक भाई हे शहराचे उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत, शहरातले एक ज्येष्ठ नेते आहेत, मुस्लिम समाजामध्ये मोठं त्यांचं काम आहे आणि मुस्लिम समाजामध्ये अग्रेसर असतानाच कायमच हिंदू मुस्लिम एकत्रित करण्याचं जिथं जिथं वेळ येते, जिथं जिथं ती भूमिका पार पाडावं लागते तिथे तिथं इसाक भाई हे कायम अग्रेसर असतात आणि कायम सलोखा या शहराचा ठेवण्यामध्ये इसाक भाईंचं फार मोठं योगदान आहे. तो की एक तुमच्या मनातली टीम देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. अनुभवी लोकांपासून ते तरुण तरुणांपर्यंत सगळ्यांना आम्ही इथं संधी दिलेली आहे. हे सगळे लोक मिळून मी आपल्याला निश्चितपणाने खात्री देतो की जे विजन आम्ही मांडतो आहे, जे खरं तर लोकांच्या अभिप्रायातून जो जाहीरनामा आपण करणार आहे, Sangamner two point zero two point O ज्याला आपण म्हणतो, ते आपण जे करणार आहे ते सगळं करण्यासाठी मला निश्चित खात्री आहे की हे सगळे जे टीम आहे या जरी त्याच्यामध्ये सोळा महिला असल्या, पंधरा पुरुष असले तरी महिला सुद्धा अत्यंत अग्रेसरपणे काम करतील आणि चांगल्या पद्धतीने ही नगरपालिका चालवतील आणि संगमनेर शहराला पुन्हा एकदा एक मोठ्या प्रमाणावर वैभव प्राप्त करून देण्याचं काम संगमनेर सेवा समिती करेल. आमचं चिन्ह जे आहे ते सिंह आहे. आम्ही सिंह चिन्हावर ही निवडणूक खरं तर लढवत आहोत. त्यामुळे संगमनेरकरांना मी आवाहन करतो की तीन मतं आपल्याला द्यायचे आहेत, नगराध्यक्षासाठी एक द्यायचं आहे आणि नगरसेवकांसाठी दोन मतं आपल्याला द्यायचे आहेत. हे तिन्ही मतं आपण सिंह या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून द्यावे असं आपल्याला सगळ्यांना मी विनम्र आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.